नेहरुंनी शिवरायांचं अपमान करणारं पुस्तक लिहिलं, राहुल यांनी आधी माफी मागावी मग शिवरायांचं नाव घ्यावं असं म्हणत फडणवीसांनी राहुल गांधी यांच्यावर टीकास्त्र डागलेलं आहे. राहुल गांधी सुद्धा शनिवारी कोल्हापुरात होते. कोल्हापुरात त्यांच्या हस्ते शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण झालं आणि यावेळी फडणवीसांनी हाच मुद्दा घेऊन राहुल गांधी यांच्यावर टीकास्त्र डागलं.
मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो, राहुल गांधीजी, छत्रपती शिवरायांवर बोलायचं असेल तर पहिल्यांदा पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवरायांचा अपमान करणारं पुस्तक लिहिलंय, त्या पुस्तकाबद्दल तमाम शिवप्रेमींची माफी मागा आणि त्यानंतर छत्रपती शिवरायांवर बोलण्याचा अधिकार तुम्हाला आहे. अरे मोदीजींनी तर आपल्या कारकिर्दीची सुरुवात ही छत्रपती शिवरायांचं नमन करून केलेली आहे आणि सुरतमध्ये देखील छत्रपती शिवरायांचा पुतळा लावणारे नरेंद्र मोदीजी आहेत.
खोटं बोलायचं, अर्धसत्य सांगायचं, हे तुम्ही आता शहांचे आणि मोदींचे चेले आहे म्हटल्यावर स्वाभाविकपणे आलंच. पंडित जवाहरलाल नेहरूजींनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे लिहिलं होतं त्याची चूक देवगिरकरांनी त्यांच्या लक्षात आणून दिली पत्र लिहून. त्यांना बारा मार्च एकोणीसशे छत्तीस साली पत्राचं उत्तर देऊन माफीच मागितली आणि ती चूक आहे ती दुरुस्त सुद्धा केली. आता आम्हाला प्रश्न तुम्हाला विचारायचा Devendra Fadnavis, तुम्ही कधी माफी मागणार?